नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अनुज कदम आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ते म्हणजे NEP 2020 म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 याबद्दल. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ही 29 जुलै 2020 रोजी आपल्या भारत सरकारने जाहीर केली होती. ही नवीन शिक्षणाची पद्धत 34 वर्ष जुनी पद्धत म्हणजे जी की 1986 साली लागू करण्यात आली होती, तिला पूर्णपणे बदलून टाकणार आहे. ही नवीन शिक्षणाची पद्धत भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये शिक्षणात होणारा सर्वात मोठा बदल आहे. या NEP 2020चे काही मुख्य उद्देश आहे, ते म्हणजे की भारताला जागतिक ज्ञानकेंद्र बनवणे, भारताच्या शिक्षणशैलीला आणखी लवचिक व कौशल्याधारित करणे. हे धोरण विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास, संशोधन आणि तंत्रज्ञानाचा अधिक प्रभावी वापर करण्यावर भर देते. यामध्ये शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, शिक्षण प्रशिक्षण आणि डिजिटल शिक्षण यांसारख्या अनेक महत्त्वाच्या घटकांवर समावेश आहे. तर मित्रांनो, NEP 2020 म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. तर चला जाणून घेऊया त्यामध्ये होणारे महत्त्वपूर्ण बदल. शालेय शिक्षणातले महत्त्वपूर्ण बदल. NEP 2020मध्ये 10+2 जो की करंट पॅटर्न फॉलो केला जातोय शालेय शिक्षणासाठी, तो पूर्णपणे बदलला जाईल. त्याचबरोबर एक नवीन पॅटर्न म्हणजेच 5+3+3+4 हा नवीन पॅटर्न फॉलो केला जाईल. त्यामध्ये प्रथम टप्पा म्हणजे फाउंडेशनल स्टेज, ज्यामध्ये 5 वर्षांचा समावेश आहे. यांमध्ये नर्सरी, ज्युनियर, सिनियर, पहिली आणि दुसरी या वर्गांचा समावेश आहे. यामध्ये शिक्षण हे खेळावर आधारित असेल, कृती आधारित असेल आणि अनुभवावर आधारित असेल. त्यानंतर येतो तो म्हणजे तयारीचा टप्पा. यामध्ये 3 वर्षाचा समावेश आहे. यामध्ये तिसरी ते पाचवी या वर्गांचा समावेश केला जाईल. संगीत, कला, हस्तकला, गणित आणि भाषा शिकवण्यावर या वर्गांमध्ये भर दिली जाईल. त्यानंतर येतो तो म्हणजे मध्यम टप्पा, ज्यामध्ये 6वी ते 8वी या वर्गांचा समावेश आहे. यामध्ये विषयाधारित शिक्षण, प्रथमच संगणक प्रोग्रामिंग किंवा कोडिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI यांचासुद्धा शिकवण्यात व शिक्षणशैलीस समावेश करण्यात येईल. त्यानंतर येतो तो म्हणजे माध्यमिक टप्पा किंवा सेकंडरी स्टेज. यामध्ये इयत्ता 9वी ते 12वी यांचा समावेश आहे. यामध्ये कला, विज्ञान या विषयांवर भर दिले आहे. त्याचबरोबर मुलं आता 9वीतच स्वतःला आवडेल असा विषय निवडू शकतील. त्याचबरोबर या धोरणाअंतर्गत 6वीपासून व्यावसायिक शिक्षण आणि इंटर्नशिप अनिवार्य केली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे लहान वयातच व्यावसायिक कौशल्य शिकता येईल.
तर NEPमध्ये होणारा हा महत्त्वपूर्ण बदल आहे. त्याचबरोबर होणारा आणखी एक बदल तो म्हणजे की मातृभाषेवर भर. NEP 2020 अनुसार इयत्ता 5वीपर्यंत मातृभाषेवर किंवा स्थानिक भाषेवर शिक्षण दिले जावे. यामुळे विद्यार्थ्यांना सहज शिकता येईल आणि त्यांची संकल्पनात्मक समज सुधारेल. याचबरोबर त्रिभाषा सूत्र, थ्री लँग्वेज फॉर्म्युला लागू करण्यात आले आहे, जिथे 2 भारतीय भाषा आणि एक परदेशी भाषा शिकणे अनिवार्य असेल. हे होते NEP 2020 अंतर्गत होणारे शालेय शिक्षणातील बदल. तर आता जाणून घेऊयात महाविद्यालयातील होणारे बदल. महाविद्यालय शिक्षणातील बदल. NEP 2020 अंतर्गत महाविद्यालयीन शिक्षण अनेक मोठे बदल करण्यात आले आहे. नवीन 4 वर्षीय पदवी शिक्षण FYUP म्हणजे ज्यामध्ये 1 वर्षानंतर बाहेर पडल्यास प्रमाणपत्र मिळेल, 2 वर्षांनी बाहेर पडल्यास डिप्लोमा मिळेल, 3 वर्षांनी बाहेर पडल्यास पदवी मिळेल, बॅचलर्स डिग्री. 4 वर्ष हे पदवी शिक्षण पूर्ण केल्यास संशोधनात्मक पदवी मिळेल, म्हणजेच बॅचलर्स विथ रिसर्च he degree प्राप्त होईल. विद्यार्थ्यांना विविध विषय शिकण्याची संधी मिळेल. उदाहरण, गणितासोबत संगीत किंवा इतिहासासोबत संगणकशास्त्र शिकता येईल. उच्च शिक्षणासाठी एकच नियम व एकच संस्था म्हणजे HECI, Higher Education Commission of India ह्याला स्थापित करण्यात येईल. परदेशी विद्यापीठांना भारतात आणले जाईल, म्हणजेच 100हून अधिक आंतरराष्ट्रीय विद्यापीठांना भारतात कॅम्पस सुरू करण्याची परवानगी दिली जात आहे. तर हे होते महाविद्यालयामध्ये होणारे NEP 2020 अंतर्गत काही महत्त्वपूर्ण बदल. तर NEP 2020 याचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे की भारताच्या या थिअरॉटिकल एज्युकेशनल पॅटर्नला चेंज करून प्रॅक्टिकल एज्युकेशन पॅटर्न आणणे. त्यासाठी NEP 2020मध्ये डिजिटल शिक्षण यावरती खूप जास्त जोर दिला जातो आहे किंवा खूप जास्त भर दिली जाते. त्यासाठी NEP 2020 अंतर्गत तंत्रज्ञान आणि डिजिटल शिक्षणावर विशेष भर दिला जात आहे. National Education Technology Forum NETF याची स्थापना करण्यात येईल, ज्यामुळे AI, VR आणि ऑनलाईन शिक्षणाला चालना मिळेल. दीक्षा, स्वयं यांसारखे डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे ऑनलाईन शिक्षण उपलब्ध केले जाईल. 6वीपासूनच व्यावसायिक शिक्षण अनिवार्य असेल, जसे संगणक, प्रोग्रामिंग, रोबोटिक्स, शेती, उद्योग प्रशिक्षण इत्यादी. तर मित्रांनो, NEP 2020मध्ये होणारे सर्व बदल ते शालेय असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, महाविद्यालयातील असो, हे तर आपण जाणून घेतले. परंतु ही नवीन पॉलिसी नक्की लागू कधी केली जाणार आहे ते आता आपण जाणून घेऊया.
अंमलबजावणी आणि आव्हाने. NEP 2020ची अंमलबजावणी टप्प्यानुसार केली जात आहे आणि 2030पर्यंत संपूर्णपणे ती लागू करण्याचा उद्दिष्ट आहे. 2021 ते 2020मध्ये प्राथमिक टप्प्याची अंमलबजावणी सुरू केली होती. 2023 ते 2024मध्ये अनेक विद्यापीठांनी 4 वर्षीय अभ्यास क्रमांक स्वीकारला आहे आणि 2030पर्यंत शिक्षणातील सर्व सुधारणा पूर्णपणे लागू होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. तुम्हाला NEP 2020ची ही पॉलिसी समजली असेल अशी मी आशा करतो. जर तुम्हाला माझा हा कॉन्टेंट आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच कॉन्टेंट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.